तर भावांनो, असं नियोजन केलं आम्ही की आता आम्ही चाललो तर पांडवलेणीला. आम्हाला जरा लांब जायचं होतं, पण विषय काय झाला, ही पोरं कालच पेपरवरून आले ती, त्यामुळे हे म्हणली इतक्या लांब नको, घरची पाठवायची नाही ती. मग आता आम्ही इथं जवळ चाललो, ती बी जवळ नाही, पंधरा किलोमीटर आहे मस्त. आता तुम्हाला आम्ही सगळी टूर धावतो, तुम्ही तेवढं नक्की आपल्याला फॉलो करून घ्या. आता गाडीत पेट्रोल पण टाकून झालंय. आता ह्याला म्हणलं तुझ्या पण गाडीत पेट्रोल टाक, पण हे म्हणायला लागला आपली गाडी चार्जिंगची, चार्जिंग केली का म्हणलं तर केली म्हणला. आता चला आपण नवी चला आता मस्तपैकी फिरायचं, मस्तपैकी आज रविवार, मस्तपैकी एन्जॉय मारायचं. काय म्हणशील वेदांत तू? एक नंबर वेदांत, हा आज फुल मजा येणार आहे.
आज मजा येणार रे. चार्जिंग वाचली पाहिजे म्हणून.
यांचं म्हणणं चालू चार्जिंग वाचली पाहिजे, एक म्हणतं चार्जिंग वाचली पाहिजे, एक म्हणतं लवकर चला.
दीड
आणि बघा गर्दी, अरे बाप मरणाची गर्दी. चलो
लाईक नंतर बोल, हा टाइम काय. अरे काही नाही भाई, पंचवटीत जायचं होतं, म्हणलं जाऊया लाच घेऊन. मी आहे आणि माझे तीन मित्र अजून.
त्यांची रोजची बॉम्ब आहे ही, सारखी वाट चुकते ती. आता कोण कुठे गेले आणि कोण कुठे गेले, कोणाच कोणाला.
गेला होता इकडे, गेला का इकडे गेला?
इकडे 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 इकडे, हा इकडे गेलतो.
वाकड्या गांडीच.
यायला ह्यांची सापडली सापडली का इथे. थांबा आता तुम्हाला दाखवतो, दिसली असते ना तुम्हाला, इथं बसली ती. न्यायला लागले ना त्यामुळे सगळी थांबली ती. आता आलो आम्ही इथं. तुम्ही इकडं आला तर आम्ही तिकडे गेलो, वाट चुकली ना का. त्याला म्हणतो इकडे चालतो, हे म्हणतो तिकडे गेलो, तिकडे तिकडे गेलो निम्यात म्हणतो इकडे गेले ती. इथं इथून एक जणाला उचलायचं होतं, उचललंय ते आता आपल्या ह्याच्या गाडीवर टाकलंय वेद्याच्या. आता मी बसलोय आपल्या गाडीवर. आता हा इलेक्ट्रिक डब्यावर टाकेलंय.
इलेक्ट्रिक डब्यावर टाकेले.
दीड लाखात डबडं किती दर्शक, दीड लाखाचं, दीड लाख. आणि त्याचा काय उपयोग पण नाही. विषय कसा त्याचा, एकदा चार्जिंग केली की फक्त चार तास चालतं, त्याच्यावर चालत नाही, पुन्हा बंद पडतं, पेट्रोल टाका येत नाही, काय होत नाही. आता मस्त हा दोन जण बसले की बंद पडते, त्यामुळे मी तिकडे बसलो नाही.
दोन जण बसले का बंद पडते.
आपण वजाचा माणूस आहे, त्यामुळे आता मस्त पैकी इथलं वातावरण बघू शकता, एक नंबर असं वातावरण आहे. पाऊस पाऊस पडलेला होता आणि आजचं बी म्हणजे बघू शकता तुम्ही पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे पाऊस पडू शकतो. आणि पाऊस जर पडला तर एकदम विषय हार्ड होणार आहे. तर बघूया, तुम्ही आपला ब्लॉग ब्लॉग कंटिन्यू करा आणि बघता बघता आपल्या तेवढं नक्की सबस्क्राईब करा. टेक्नॉलॉजी बळतच गाडी चालती, कसं आहे नाद करते काय.
नको टेन्शन घेऊ, थोडा थोडा घाबर.
इथं मरणार ट्रॅफिक आहे, त्यामुळे असं कडकडेन जावं लागतंय.
नुसत्या मोठ्या मोठ्या गाड्या, ही सगळं इकडं मार्केटचा विषय ना, त्यामुळे सगळ्या मोठ्या मोठ्या गाड्या इकडून आलेल्या असतील, खतं पाणी वाहणाऱ्या. आता इथं वेदांत यायचा राहिलाय, त्यामुळे आम्ही थांबलोच. आता बहुतेक आल्याला दिसतोय. कसं आहे पण नाशिक सुरू झाला तर खतरनाक प्रकार नाशिक संपत आलंय. इथला पुढचा डोंगर बघा, आयुष्यपत असा डोंगर दिसतोय म्हणता नावच काढू नका.
अरे हा टर्न मला ट्रक मुळे दिसत नव्हता.
तर भावांनो तुम्हाला पुरा डोंगर दिसतोय. त्या डोंगराच्या आपल्या मध्यभागी जायचंय, तिथं पांडवलेणी. त्याच्या अजून टोकाला वर गेलं तर एक नंबर व्ह्यू दिसतोय नाशिकचा. आपण तिथं पण जाणार आहे. तर आता तुम्ही आपला हा आपण आता तुम्ही आता आपला ब्लॉग कंटिन्यू करा, सबस्क्राईब तेवढं करून ठेवा, लाईक पण नक्की करा. चला विषय झाला लय मोठा आपल्यासोबत, पळत जावं लागते आपल्याला. लय काय विषय विषय नाही भावांनो, इथून आपल्याला स्नॅप काढत होता आणि व्हिडिओ पण काढत होता, त्यामुळे आपण थांबलो होतो इथं. गाडी लावायची आता आपल्याला, इकडे जायचं वरती. हा बाय आता गाडी लावतोय आणि व्याध्या पण गाडी लावा गेलाय. काय जा एकदम असं हिरवं वातावरण आहे, कारण आता नाशिकमध्ये लय पाऊस झालाय, त्यामुळे एकदम हिरवगार वातावरण आहे. पाऊस चालू झाला आता, आम्ही नेहमीपर्यंत आलो, फुल पाऊस चालू झालाय. हा बहिणी गेले पुढं, पाऊस चालू झालाय, पाऊस भरपूर आहे, सगळी पोरं थांबले आता. इथून बघा नाशिकचा व्ह्यू. आपल्याला अजून लय वरती जायचंय, इथवरच आपली जिरली, आता आपल्याला अजून इथं जायचंय बघा. तुम्ही फॉलो करून घ्या आपल्याला नक्की बघा. ही व्याध्या बघा पारवरी पोचलं. ते तिकीट घ्यावं लागतं भावांनो, तिकीट घेतल्याशिवाय एंट्री नाही आतमध्ये. हे अशा प्रद प्रकारे तिकीट आहे भावांनो, एकाला पंचवीस रुपये तिकीट आहे. आम्ही चौघं पाच जण होतो, तिकीट काढले आता. ए कुठे फिरायचं, कुठं जायचं? तर भाऊ भावांनो आता आम्ही निम्यापर्यंत आलोत, म्हणजे आता एकदम वरे आलोत. तिकीट काढलेलं तुम्ही मगाशी बघितलेलं आहे. आता इथलं वातावरण बघा, इथं लेण्यात बघू शकता एक नंबर अशा प्रकारे. आपण आता थोडं फिरू, लय आता मला कटाळा आलाय, खालीवरी झालंय सगळं, माझं पाय म्हणा लागल्यात मला, लय तुला हिंडायची इच्छा आहे, हिंड म्हणतात. वातावरण बघा एकदा. हा आलो इकडं नाशिकचा व्ह्यू आहे एक नंबर, तुम्हाला दाखवतो. आई शपथ काय खतरनाक आहे का नाही हे. असं आता सध्या पाऊस झाला आहे त्यामुळे जरा बघा वेगळं वाटतंय, डोळ्याला मस्त दिसतंय, कारण डोळा आपलं सात आठशे मेगा पिक्सलचा इथं, कॅमेरा पन्नास मेगा पिक्सलचा आहे फक्त, त्यामुळे डोळ्याला जेवढं दिसतं तेवढं कॅमेरा दिसणार नाही. अजून तर आपल्याला लय फिरायचं आहे, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. भावांनो आता आपण वरी चाललो, आपल्या मागं वेदांत आहे,
वेदांत भाऊ डुकरे.
चला जाऊयात. दर्शन तिला पळत येत, आधीच आपली चलू चलू लय जिरली, अजून नेहमी जिरवायची राहिली, म्हणजे उद्या झोपायचं म्हणजे उठायचंच नाही. चला कुठं जायचं? तर भावांनो इथं लय खतरनाक असं वातावरण आहे.
आबोय म्हणा लागला वरून फिरू नका, पण आपण वरडल्याशिवाय सोडत नाही. कसं आहे, लय भारी वातावरण. आता आपण जाऊ द्याच. चला आता थोडं आम्ही वरती चाललो. हसू नको रे.
तिला भोपाळची नाही, तिला डायरेक्ट भोकाची याद.
इथं लय लांब लांब लोक येते, भोपाळ आणि फिपाळा धिंगाणाच असतो सगळा. क्लिपा घ्यावड्या तेवढा घेता घ्या घ्यावा तेवढा कमी होते. असं वातावरण आहे म्हणता का नाही त्याच्या आईला मी केव्हा आलेलो ना असं कुठं खरं. अजून तर आपल्याला फिरायचंय. ही तर आपली फक्त पहिली सुट्टी. भावांनो, ओरिजिनल ट्रेक येऊ घसरलं तर काय खरं नाही. डायरेक्ट त्याच्या आईला खालच्या तीन चार सोसायट्यात मोडते ते. अगं बाया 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 बाया,
रस्ता इकडे आहे ना.
हो दमानी या बरं का. अगं बाया बाया, हा बाई कुठं चालला? भावांनो, असलं आयुष्यात एकदा तरी केलं पाहिजे सगळ्यांनी. ट्रेक खतरनाक आहे. चला चला आता आता मस्तपैकी गार हवा सुटली. पावसाने सगळं आम्ही भिजलोत, त्यामुळे गार गार वाटायला लागलंय. काटाळ पण लय आलेला आहे. आता बघू अजून फिक्स नाही कुठं जायचंय कुठं नाही, अजून कुठे जावा म्हणतोय. इथं अजून साईडला आलो जरा, इथलं पण वातावरण एक नंबर. तर भावांनो, मी आता तुम्हाला एक नंबर असा खतरनाक व्ह्यू दावणार आहे. इकडला आता व्ह्यू बघून तुम्ही असं नसतर मस्त तुमच्या डोळ्यातनं पाणी येईल. वा कसं आहे, इकडून नाशिक पण दिसतंय. हे डोंगर हे आपल्या दर्शनने आता इकडे आणलेलं व्ह्यू दावायला. फोटो काढले आपण, नुसतं डोंगर तिच्या आईला.
अरे उघडा होता ना,
आता इथं रस्ता आधी चालू होता, पण हे रस्ता ब्लॉक केलाय. आबाचं डिस्कशन चालू आहे, वरती जायचंय.
जायचं का कुठे?
एक नंबर प्रकारे तुम्ही आपल्याला फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, ब्लॉग कंटिन्यू बघा. ब्लॉग लय मोठा आहे आपला.
डावरेचा डायरेक्ट बसून जाईल.
ए काय करायचं रे आता?
अरे ब्लॉक करेल.
आता चला डायरेक्ट फाळके स्मारक
बरं चला,
पायना जाऊ चल,
जाऊ आपण.
कुठं जायचंय आता?
पायना
कुठं जायचं रे?
फाळके स्मारक आणि बुद्ध विहार आणि तिथून मग
पायना जाऊ रे.
बरं चला.
खाली तर जाऊन येऊ.
नाही रे ते.
भावांनो, आत्ता आम्ही चौक पाच जणांचा फोटो काढायला लावला. आमचा फोटो कोणी काढला असं माहिती का? अहो आता इकडे गेले ते काय म्हणते त्यांना बाहेरच्या देशातले होते, त्यांना विचारलं ते म्हणले बेल्जियम, बेल्जियम, बहुतेक बेल्जियमचे होते. आत्ताच आमचा फोटो काढला त्यांनी. चला आता आपण जाऊयात पुढं. इथं स्क्वॉड थांबला आमचा, काहीतरी नियोजन चालू. हे अथर्वने त्यांना विचारलं can you get आमचा फोटो. मी त्यांना म्हणलं can you get एक, त्यांच्या हातात स्प्राईट होतं, त्यांना मी म्हणलं can you get एक स्प्राईटचा घोट. आता आम्ही चाललो. चाल काय कसं आहे विषय हार्ड आहे का ना ट्रेक असायला म्हणतात. आ, चला चलो वाईज चलते है. सगळ्यांनी कमेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराज के जय लिहा. चला चलो.
ते कुठे?
आता फुल घामाघूम झालोच. आता आलो वरनं. आता पार्किंगला गाडी लावलेली, काढतो. दर्शन कसा एक्सपिरियन्स? काय अडचण नाही?
मी तर चार वेळा येऊन येईल, तू पहिल्यांदा आला.
हां.
तू सांग एक्सपिरियन्स.
हां, माझा एक्सपिरियन्स एक नंबर. असं म्हणजे भारी वाटलं, कारण पाऊस पडलेला म्हणून भारी वाटलं. एवढी काय अडचण आली नाही. एक नंबर असं वातावरण होतं. अजून सर बघू शकता, सगळी माया मागं हिरवळ हिरवळ हिरवळच आहे धिंगाणा. आता आम्ही पार्किंग एरियात आहे. आता आपल्याला जायचं आहे दुसरीकडे आता, तर ब्लॉग कंटिन्यू करा. चला हो, आता आपल्या मोबाईल चार्जिंग संपलेली.
त्याला बोल की.
आता आपण आलोय, सगळं फिरून ओके झाले. आता नुसतं काय घरी जाऊन बसायचंय. आता व्हिडिओ पण काय काढत नाही आम्ही, कारण चार्जिंग संपली आपली. तर आता जाऊ द्या. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.